जिल्हा परिषद निवडणुकीसाठी मतदान जे ते या विभागामध्ये होत आहे. आता आपण आहोत राजुरी गावातील माध्यमिक शाळा आणि प्राथमिक शाळा. या शाळेच्या प्रांगणात पाहतोय आपण का मतदान जे आहे ते ये जा चालू आहे. काही मतदान जे आहे ते मतदान करून जात आहेत तर काही येत आहेत. ही परिस्थिती जी आहे ती सध्या या ठिकाणी दिसते. सकाळचा या ठिकाणी प्रतिसाद मतदारांचा अल्प दिसत होता. या ठिकाणी मतदानाची टक्केवारी सकाळच्या सत्रामध्ये फार कमी दिसत होती, परंतु आता जो आहे तो मतदारांचा ओघ जो आहे तो वाढत आहे. या ठिकाणी सरासरी 9 मतदान केंद्र आहेत. सरासरी या मतदान केंद्रांवरती 37% मतदान जे ते झालेलं आहे. परंतु या ठिकाणी लोकशाहीचा अधिकार बजावताना मतदारांनी सर्वाधिक जास्तीत जास्त मतदान करावं असं या ठिकाणी प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं होतं, आवाहनही करण्यात आलेलं होतं. परंतु मतदार जे ते दुपारच्या सत्रामध्ये या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहे. आपण पाहतोय एकदम शांततेत ही मतदान प्रक्रिया या ठिकाणी पार पडते असं चित्र सकाळपासूनच दिसतंय. दोन्ही मतदान दोन्ही शाळेंमध्ये किंवा दोन्ही मतदान ठिकाणी आज जी 9 केंद्र आहे त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण या ठिकाणी दिसून येत आहे. मतदार राजा मात्र येतोय, मतदान करतोय आणि उत्साहात मतदान जे ते पार पडतंय. हेच चित्र या ठिकाणी दिसून येत आहे.
मोबाईल अलाउड नाही, मोबाईल अलाउड नाही.